नमस्कार, मी अभिजित मोडक. आपल्या बदलापूर आपले हवामान या आजच्या वृत्तामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण काल जसे म्हणलो होतो त्याप्रमाणे आज वातावरण आपल्याकडे अधूनमधून पावसाच्या सरी होत्या आणि पावसाचा जोर त्या मानाने कालच्या तुलनेने आज ओसरला होता. आज आपल्याकडे दिवसभरात 64 मिलीमीटर 64 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. आणि आपण जसं बोललो होतो की वादळी वाऱ्यासह हा पाऊस पडणार आहे, तर तो आपल्याला एक प्रकारे चांगलाच राहणार आहे. कारण जसं आपण काल विश्लेषण केलं की वादळी वाऱ्याचा वेग जोरात असला तर पाऊस हा संततधार राहत नाही, लगेच पुढे सरकला जातो. आणि त्याच्यानुसार आपलं आज पाऊस हा फक्त अधूनमधून सरी येत होत्या आणि त्यामुळे काही जास्त अडचण कुठल्याच प्रकारची निर्माण झाली नाही असं आहे. त्यामुळे पावसाच्या सरी ह्या त्या पटापट येऊन एक 5-10 मिनटं पडून लगेच पुढे सरकत होते. त्यामुळे वादळी वाऱ्यांचा वेग हा आपल्याला आज फायदेशीर ठरला. त्यांनी आज पाऊस हा संततधार प्रमाणात ठेवला नाही. आणि त्याची मदत अशी झाली आपल्याला की जे नदीपात्र मी बोललो होतो काल रात्री की रात्रभर किंवा आज सकाळच्या पावसावर सगळं त्याचं पुढचं अवलंबून असेल आणि त्यानुसार नदीचं पात्र हे आज 16 मीटर म्हणजे इशारा पातळीच्या जवळच फक्त जाऊन पुन्हा खाली आलं. त्यामुळे इशारा पातळी जी 16.5 आहे ती आणि जी धोकादायक पातळी 17.5 आहे, तर हे दोन्ही पातळी काय ओलांडली नाही त्यांनी. त्यामुळे बऱ्याच लोकांना संभ्रम होता की ही पुन्हा एकदा धोक्याची पातळी ओलांडते की काय. पण मी जसं बोललो की पाऊस हा संततधार नाही राहिला तर काही काळजीचं कारण नाही आहे. आणि त्याचप्रमाणे आज तसंच झालं. आपली आज 16 मीटरच्या वर पाण्याची पातळी गेली नाही. फक्त नदी ही पूर्ण पात्रभर, हे जे पात्र असतं नदीचं, ती दुथडी भरून वाहत होती असं आहे. त्यामुळे 15 ते 16 मीटरच्या आसपास दिवसभर नदीचा प्रवाह होता. त्यामुळे आपल्याला तुडुंब भरलेली दिसली, पण पात्राच्या बाहेर काही ती आज नदी आलेली नाही. त्यामुळे कुठल्या प्रकारचा बदलापूरवासियांना, बदलापूरकरांना कुठल्या प्रकारचा धोका आज काही त्याच्यामुळे उद्भवला नाही. आणि वादळांचा वाऱ्याचा वेग होता म्हणून काही ठिकाणी झाडांच्या फांद्या आणि याची पडझड झाली. कारण आज आपल्याकडे 50 ते 55 किलोमीटर वेगाने वारे वाहत होते आणि वादळात त्याचा वेग हा जवळजवळ 66 किलोमीटर म्हणजे 66 किलोमीटर पर आवर एवढा वाऱ्याचा वेग आपल्याला पाहायला मिळाला. त्यामुळे वादळाचा म्हणजे वाऱ्यांचा वेग भरपूर होता. आणि त्याचं कारण पण आपण सांगितलं जे की अति तीव्र कमी दाबाचे जे क्षेत्र आहे म्हणजे ज्याला आपण डिप्रेशन म्हणतो ते मध्य प्रदेशकडे सरकत होतं. त्यामुळे आपल्याकडनं पश्चिमेवरनं अरबी समुद्रातनं येणारे जे वारे आहेत त्यांनी जोर पकडल्यामुळे हे आज वारे आपले वाहत होते. पण वाऱ्याचा वेग वाढल्यामुळे पाऊस हा टिकून नाही राहिला. पावसाच्या सरी पटापट येऊन या लगेच पुढे सरकत होत्या, त्यामुळे पाऊस हा संततधार नाही राहिला कालच्या तुलनेने. त्यामुळे आज आपल्याकडे दिवसभरात कालच्यापेक्षाही कमी पाऊस झाला आहे. काल आपण जसं बोललो आपल्याकडे 160 झाला होता, तर आज फक्त 64 मिलीमीटरच पाऊस झालेला आहे असं आहे. पण दिवसभर ढगाळ वातावरण आणि वारा असल्यामुळे तापमान नियंत्रणात होते. कमाल तापमान आपल्याकडे आज 28 डिग्री होते आणि किमान तापमान हे 24 डिग्री होते. त्यामुळे आपल्याला आल्हाददायक वातावरण होतं आणि रविवारची सुट्टी निश्चित सगळ्यांनी आज आनंदात घालवली असेल. आणि जसं मी सांगितलं होतं की घाट क्षेत्रामध्ये फक्त आज आपण खबरदारी घ्यायची होती आणि त्याप्रमाणे आज बरेच घाट क्षेत्र हे म्हणजे बंद ठेवण्यात आलेले होते, कारण धबधब्यांचा प्रवाह हा धोक्याच्या पातळीच्या वर होता आणि कुठे कुठे माती जी आपली लूज झाली होती किंवा त्याच्यामुळे काही हलक्या प्रमाणात भूस्खलन म्हणजे दरी वगैरे पडण्याचे संबंध, दरडी पडण्याचे संबंध होता. त्यामुळे मग हे आपल्याला खबरदारी घेतली होती. आणि आज घाटामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस झाला. आपण ती आकडेवारी टाकलीच होती माझ्या ट्विटर हँडलवर की घाटामध्ये जवळजवळ आज भीमाशंकर मध्ये 250 मिलीमीटरच्या आसपास पाऊस झाला. माथेरानमध्ये तर त्याहून जास्त 293 झाला आणि लोणावळ्यामध्ये 232 मिलीमीटर पाऊस झाला. त्यामुळे पावसाचं प्रमाण हे आज घाट क्षेत्रामध्ये सांगितल्याप्रमाणे अधिकचं होतं असं. त्यामुळे घाटमध्ये जाण्यासाठी आज आपण म्हणजे 2 दिवसापासून सांगत होतो की घाटमध्ये जायचं नाही म्हणून. तर आता उद्या सोमवारचं असं हवामान आहे की उद्या आपल्याकडे पाऊस अधूनमधूनच सरी पडणार आहेत. आणि जसं आता उद्या श्रावण चालू होतो आहे, श्रावण महिना आपल्या हिंदू पंचांगानुसार, आणि त्याचे जशी आपली कविता आहे सगळ्यांनीच लहानपणी गुणगुणलेलं असेल, श्रावण मासी हर्षमानसी हिरवळ दाती चोहीकडे, क्षणात येते सरसरसरी आणि क्षणात ऊन पडे. तर हेच प्रत्यय आपल्याला येणार आहे. तर उद्या जसं श्रावण चालू होतो आहे त्यामुळे आपल्याकडे एक जोराची सर येईल, अधूनमधून सरी येतील आणि लगेच आकाश तो निरभ्र होऊन आपल्याला लगेच ऊनही पडलेलं दिसेल. आणि ह्याचा रूपांतर कशात होतं, तर हे ज्या उन्हामध्ये पाऊस पडतो तर आपल्याकडे इंद्रधनुष्य तयार होतो. आणि इंद्रधनुष्य तयार व्हायचं कारण तेच आहे की उन्हामध्ये हे पाण्याचे हे जे आहेत बिंबाचं रिफ्लेक्शन पडून ते आपल्या म्हणजे जे ॲटमॉस्फिअर आहे त्याच्यामध्ये ते 7 लाईटमध्ये ते रिफ्लेक्ट होतात. त्यामुळे डबल जी लाईट आहे त्याच्यामध्ये रिफ्लेक्ट होतात. त्यामुळे आपल्याकडे इंद्रधनुष्य आपल्याकडे आपल्याला त्या सूर्याच्या किरणांमुळे सूर्यदर्शन आपल्याला उन्हात पाऊस आला की आपल्याला इंद्रधनुष्य दिसतं. त्यामुळे जसं श्रावण महिना चालू होतो आहे तर आपल्याला उद्यापासून तसंच ऊन पावसाचा खेळ अधूनमधून पाहायला मिळणार आहे. आणि मग जेव्हा उन्हात पाऊस येईल तेव्हा आपल्याला इंद्रधनुष्याचं दर्शन होऊ शकतं. तर उद्या लगेचच तसं होणार नाही की श्रावण अख्खा महिना आहे, तर उद्या जसं अजून आपण बोललो की कमी दाबाच्या क्षेत्राचा असर आहे, त्या असरमुळे ढगाळ वातावरण अजून एक दिवस राहण्याची शक्यता आहे, पण पावसाचं प्रमाण कमी होईल. आज जसं कमी होते तसं उद्यासुद्धा अधूनमधून काही जोरदार सरी आणि अधूनमधून उघडीप अशीच राहील. आणि मंगळवारपासून बऱ्यापैकी अजून कमी होऊन आपल्याला अधूनमधून सूर्यप्रकाश आणि मधूनमधून एखाद दोन सरी जेणेकरून दुपारच्या आसपास आपल्याला मिळेल. त्यामुळे आता उद्यापासून विशेष अशी काही चेतावणी किंवा अशी काही वॉर्निंग आपल्याकडनं नाही आहे. त्यामुळे आता उद्यापासून आपला सामान्य पाऊस पुन्हा सुरू आहे. जे आपण बोललो होतो की शनिवार रविवार हे 2 दिवस महत्त्वाचे होते, तर ते आपले पार पडलेत आणि काही विशेष आपल्याला त्याचा काही त्रास झालेला नाही. उलट आपल्याला हे धरणं भरण्यासाठी उपयोगी आला. आपलाच बारवी धरण 90% आज गाठलेलं आहे. इवन मुंबईची सुद्धा सगळी धरणं 90% गाठलेली आहेत आणि नवी मुंबईचं जे मोरबे धरण आहे ते सुद्धा 90%च्या पुढे गेलेलं आहे. त्या सगळी धरणं हे आपल्याला 80वरनं 90% येण्यासाठी या पावसाने मदतच केली आपल्याला. आणि त्यामुळे आता हे 90% आल्यामुळे आता समाधानकारक सगळीकडे पाणीसाठा तयार झालेला आहे. त्यामुळे धरणांसाठी हा आपल्याला हा पाऊस उपयुक्तच ठरला. जसं आपण बोललो की पुढचा पाऊस जरी वाढला तरी हे धरण वाढीसाठी आपल्याला फायद्याचा ठरेल. त्यामुळे धरणा क्षेत्रासाठी हा पाऊस आपल्याला उपयुक्त झाला आणि सगळीकडे आता 90% जवळजवळ 90%च्या प्लस सगळीकडे साठा झालेला आहे. आणि त्यामुळे आता पाऊस जरा कमी जरी पडला पुढचे एक आठवडा एक असा तरी आपल्याला आता काही विशेष काळजीची गरज नाही, कारण बऱ्यापैकी पाणी साठा झालेला आहे. आणि पुढचा आता मोठा पाऊस जसं आपण विश्लेषण रोज करूच त्याप्रमाणे कधी येईल काय येईल ते आपण पुढे माहिती देऊच. तर तुर्तास असंच माहिती आहे की उद्यापासून पावसाचा जोर कमी होतो आहे आणि हळूहळू पावसाचा जोर कमी झाला की आपल्याला सूर्यदर्शनी एक मंगळवारपासून पाहायला मिळेल. आणि मग अधूनमधून श्रावणसरी आणि एखाद दिवसमध्ये म्हणजे समजा आता 2-3 दिवस कमी झाला तर एक 3-4 दिवसांनी परत एक दिवस जरासा ढगाळ वातावरण पाऊस, तर असं सामान्यच जो श्रावण महिन्यातला पाऊस राहतो तोच आपल्याकडे राहणार आहे. त्यामुळे आजचे हवामानाविषयीचं आपलं अपडेट हेच आपण देऊ इच्छितो की हेच आपलं आजचं हवामानचं बुलेटिन आहे. त्यामुळे आता उद्यापासून काही काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे. तर उद्यापासून आपलं जे दैनंदिन व्यवहार आहे ते आपण व्यवस्थित सुरू ठेवू शकतो. त्यामुळे आता पावसाचा काही अडचण पुढचा आठवडाभर आपल्याला काही दिसत नाही आहे.
तर आपण ते रोज आढावा घेऊच आणि त्याचं विश्लेषण देऊ. काही तसं आपल्याला दिसलं येणाऱ्या काही 4-5 दिवसानंतर, आठवड्यानंतर का 10 दिवसांनी, तर ते आपण पुन्हा इथे आपण ते कव्हर करूच बातमीमध्ये. आणि आता त्यामुळे उद्यापासून आपण आता जे दैनंदिन हवामानचं तापमान आणि हे आहे ते आपण बुलेटिनची माहिती आपण त्याप्रमाणे आपली चालूच ठेवू. तर हे आपलाच हवामानविषयीचं अपडेट होतं. तर सगळ्यांना आवडलं असेल तर लाईक करा आणि शेअर करा आपल्या मित्रपरिवारमध्ये, आणि जेणेकरून त्यांना ही माहिती उपयुक्त ठरत असेल तर हे त्यांना फायद्याचंच होईल असं आहे. तर आपल्याला एक कोणाचं तरी एक लाईव्हचं रिक्वेस्ट येते, बघूया ते आहेत का लाईव्ह, तर त्यांना विचारून बघू. पाण्याचा विसर्ग कमी होणार कधी होणार? कुठल्या पाण्याचा विसर्ग म्हणताय आपण? म्हणजे बारवी धरण का तुमचं उल्हास नदीचं पाण्यात? ते सविस्तर विचारलं तर आपल्याला त्याचं उत्तर देता येईल. बारवी धरणचं विचारत असाल तर त्याचा विसर्ग जेव्हा ते 100% भरेल तर ते त्याचे स्वयंचलित दरवाजे आहेत, तर ते आपोआपच उघडले जातात असं आहे. त्यामुळे ते काय आपल्याला काही त्याचा आणि त्याचा विसर्ग जरी झाला तरी त्याला आपल्याला काही इथं परिणाम नाही आहे. आणि आता पावसाचा जोर कमी झाल्यामुळे ते पाणी बारवी नदीतून उल्हास नदीला मिळून ते समुद्राकडेच वाहिलं जाणार आहे. त्यामुळे आपल्याला काहीच त्याचं त्रास म्हणजे काही त्याचा काहीच त्रास होणार नाही असं आहे. त्यामुळे बारवी धरणाचा विसर्गासाठीची कोण काळजी करत असेल तर त्याची काहीच काळजी करायची गरज नाही आहे, कारण ते आता पावसाचा जोर कमी झाला तर जे स्वयंचलित मधनं पाणी निघतं ते नदीमार्फत ते समुद्राकडेच मिळलं जातं. त्यामुळे ते काय त्याच्यानी पाणी वाढण्याची काही शक्यता नाही आहे, कारण त्याच्या जोडीला जोरदार पाऊस असा नाही आहे. त्यामुळे ते काहीच करायची आवश्यकता, काळजी करायची गरज नाही असं. आणि नदीचं पाणी कमी झालं का? हो, पाणी कमीच होतंय. 15 आहे आता, संध्याकाळी काहीतरी 16 पर्यंत गेलेलं होतं, आता पुन्हा 15 मीटरवर आलेलं आहे. फक्त दुथडी भरून वाहते, ती दुथडी भरून वाहणारच आहे. आणि पावसाळा आहे, आपल्याला काय 8 महिने ही नदी रिकामी बघायची सवय लागलेली आहे, कोरडं पात्र असतं तेव्हा. त्यामुळे पावसाळ्यामध्ये ती दुथडी भरून वाहते तर लोकांना वाटतं की ते पूर येणार की काय. कारण प्रत्येक वेळेस पाणीच पूर येत नाही. नदीचं जे पात्र आहे ते पात्र आपलं एक 13 ते 14 मीटरचं असतंच त्याचं. त्यामुळे ते पात्र जे त्याच्या नदीचं जे पात्र आहे ते पात्र पूर्ण भरून पाणी सध्या वाहत आहे. आणि आपण जसं बोललो की घाटात पाऊस जोरात होतो की त्याचं धबधबे आणि जे ओढे नाले येतात सगळीकडनं ते त्याच्यात प्रवाहित होऊन नदीला मिसळून ते पाणी समुद्राकडे नेलं जातं. त्यामुळे त्याच्या बळावर ते नदीचं पात्र आपल्याला विस्तारलेलं दिसतं. पण ते खरं नदीचं रूप आहे जे आपल्याला पावसाळ्यातच बघायला मिळतं. इतर वेळेस नदी आपल्याला ही साध्या नाल्याप्रमाणे दिसते. त्यामुळे नदीचं पाणी जेवढं आपल्याला दिसते तेवढं आपण त्याचं दुथडी भरून वाहण्याचा जो आपल्याला आनंद मिळतो तेवढा आपण आनंद घ्यावा असं आहे. ते काय पाणी लगेच बाहेर यायची काही शक्यता नसते जरी दुथडी भरून वाहत असलं तरी पण. आता बघा, कालपासून 15-16 मीटर कंटिन्युअस आपली पाणी पातळी 15 आणि 16च्या मध्येच आहे. पण पाणी आलं का? अजिबात नाही. कारण प्रत्येक वेळेसच पाणी येईल असं नाही. जुलैच्या त्या 25 तारखेला आलं, कारण तेव्हा पाऊस तसा होता, जसं आपण बोललो की 400 मिलीमीटरच्या वर झाला होता सगळीकडे एकसाथ. तर यावेळेस 400 मिलीमीटर कुठेच झाला नाही. जसं मी आकडेवारी दिली सगळीकडे 250 ते 300 मिलीमीटरच्या मध्ये झाला आहे. त्यामुळे हा सामान्य पाऊस आहे, दरवर्षीच होतो, त्यामुळे त्याला काही प्रॉब्लेम नाही असं आहे. रात्री पाऊस नाही आहे, मी पूर्ण विश्लेषण दिलेले आहे त्याचं, अधूनमधूनच सरी राहणार आहेत. तर ते तुम्ही पुन्हा जेव्हा हे लाईव्ह संपेल तर सुरुवातीपासून तुम्ही बुलेटिन पहा, त्यामुळे तुम्हाला ते दिसेल की रात्री पाऊस आहे की नाही. त्यामुळे अधूनमधून सरी येणारच आहेत, पण त्या जास्त वेळ टिकणार नाही. वाऱ्याचा वेग असल्यामुळे एक सर पडेल आणि लगेच थोड्या वेळाने तो पाऊस कमी होऊन जाईल. त्यामुळे अधूनमधून सरी येत राहतील. त्यामुळे पावसाचं आता काही घाबरण्याचं कारण नाही. हा आठवडा पाऊस मान कमी राहणार आहे, फक्त अधूनमधून सरी राहणार आहे असं आहे. तर हीच आपली हवामानाबद्दलची अपडेट आहे. आणि काही जे प्रश्न विचारले त्याचा मी उत्तर द्यायचा प्रयत्न केलाय. तर आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि शेअर करा. आणि सगळ्यांनी लाईव्ह वर आल्याबद्दल धन्यवाद. आणि ज्यांना माहिती आवडली त्यांनी लाईक करा आणि कृपया शेअर करा ही माहिती आपल्या मित्रपरिवारामध्ये. धन्यवाद. शुभरात्री.